मॅम, आज जो आहे अर्थसंकल्प जे आहे त्याचा पहिला दिवस आहे लोकसभेचा. तुम्ही कशा प्रकाराने काय एक्सपेक्ट करतात या बजेटमध्ये?
नाही, अर्थसंकल्पीय बजेटमध्ये महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी, युवकांसाठी, उदयोग वाढण्यासाठी जास्तीत जास्त तरतूद ही करावी. त्याचप्रमाणे जे काही OBC बांधव आहेत, अल्पसंख्याक बांधव आहेत, त्याचप्रमाणे इतर जे काही सर्व म्हणजे स्तरावरती अर्थसंकल्पामध्ये आणि जास्तीत जास्त आरोग्य विभागासाठी आर्थिक तरतूद करावी.
मोदी यांनी अधिवेशनापूर्वी जे माध्यमांशी बोलले ते बोलले, मी श्रीलक्ष्मीला वंदन करतो आणि त्यांनी आम्हाला सद्बुद्धी द्यावी आणि लोकांचं कल्याण व्हावं असं त्यांचं म्हणणं आहे. जेव्हा बजेट सेशन सुरू होणार, तुम्ही याला कसं रिॲक्ट करता?
नाही, बरोबर आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की मी वंदन करेल, मी लक्ष्मींना वंदन करतो.
लक्ष्मींना वंदन करतो.
त्या लक्ष्मींच्या सुरक्षेसाठी
हां,
अर्थसंकल्पीय बजेटमध्ये जास्तीत जास्त तरतूद करावी.
ठीक आहे. शेवटचा प्रश्न, वेगवेगळे विधेयक मांडले जाणार आहे, तुम्ही कशा प्रकाराने काय एक्सपेक्ट करताय आणि वक्फ बोर्डला घेऊन कसं मांडणार आहे काँग्रेस? कारण की लास्ट टाइम पण खूप हल्ला झालेला, तुम्ही आता कसं त्याला काय बघता?
नाही, आता जे काही समिती आहे, समितीकडे वक्फ बोर्ड हे सोपवण्यात आलेलं आहे आणि त्या माध्यमातून निश्चितपणे ज्यावेळी लोकसभेमध्ये हा विषय येईल त्याविषयी आम्ही त्याच्यावरती विचार व्यक्त करू.
ठीक आहे, thank you ma'am.
Zee 24.